थंड हवेचं ठिकाण असलेल्या महाबळेश्वरमध्ये मी आलेलो आहे. महाबळेश्वरमध्ये आज वातावरण जरी थंड असलं तरी राजकीय वातावरण मात्र गरम झालेलं आहे. कोण होणार महाबळेश्वरचा नगराध्यक्ष या विशेष कार्यक्रमात आपलं स्वागत. मी तुम्ही च- बघत असाल, मी महाबळेश्वर नगर परिषदेच्या बरोबर समोर उभा आहे. महाबळेश्वर नगर परिषद खूप महत्त्वाची नगर परिषद, कारण या नगर परिषदेकडं संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागून राहिलेलं आहे. त्याला कारणही तसंच आहे. कारण आहे ते म्हणजेच राज्याचे माजी मुख्यमंत्री आणि सध्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचं असलेलं हे होमटाऊन नगर परिषद. या महाबळेश्वरपासून अगदी काही अंतरावर अ, एकनाथ शिंदे यांचं गाव आहे आणि यामुळं ही नगर परिषद जिंकण्यासाठी अस्तित्वाची लढाई, महत्त्वाची प्रतिष्ठेची लढाई एकनाथ शिंदे यांना ही लढावी लागणार आहे. कारण या ठिकाणी येणारा नगराध्यक्ष हा शिवसेनेचा असावा, म्हणजेच एकनाथ शिंदे यांना मानणारा असावा, एकनाथ शिंदे यांच्या गटाचा न- पक्षाचा असावा, असे प्रयत्न सध्या एकनाथ शिंदे स- यांचे सुद्धा सुरू आहेत. महाबळेश्वर नगर परिषदेमध्ये सध्या अ, दहा प्रभाग आणि वीस नगरसेवक संख्या आणि एक नगराध्यक्ष असं साधारणतः इथं या ठिकाणी हे परिस्थिती आहे. या ठिकाणचा मतदार जो आहे, स्थानिक मतदाराचे प्रश्न वेगळे आहेत, व्यापाऱ्यांचे वेगळे आहेत, त्यानंतर येणाऱ्या पर्यटकांचे वेगळे आहेत आणि पर्यटकांना देणारा सोयीसुविधा हा खूप महत्त्वाचा मुद्दा या ठिकाणी या निवडणुकीच्या अनुषंगानं समोर येणार आहे. आजचा विषय मी घेतोय तो म्हणजेच अ, मुख्यमंत्री माजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, सध्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासाठी खूप महत्त्वाची असलेली ही लढाई कशा पद्धतीनं अ, पुढं जाईल आणि त्यांना जिंकणं का महत्त्वाचं आहे आणि त्यांचा उमेदवार कोण असेल. या महाबळेश्वर नगर परिषदेमध्ये सर्वात मोठा आणि म- प्रभावशाली असलेला गट तो म्हणजेच माजी नगरसेवक आणि अ, ज्या माजी नगराध्यक्ष होत्या स्वप्नालीताई शिंदे यांचे पती कुमार शिंदे यांचा गट सध्या एकनाथ शिंदे शिवसेनांच्या बरोबर आहे. ही एकनाथ शिंदे यांच्यासाठी खूप जमेची बाजू आहे, कारण स्वतःचाच गट या ठिकाणी मोठ्या प्रमाणात गेल्या अनेक वर्षापासून कुमार शिंदे यांनी या ठिकाणी उभा केलेला आहे. याचा यामुळं एकनाथ शिंदे यांच्यासाठी ही लढाई खूप अ, सोपी होईल असे एकंदरीत राजकीय जाणकारांचं म्हणणं आहे. कुमार शिंदे यांच्याबद्दल जर पाहायला गेलं तर यांनी गेल्या पाच वर्षात स्वप्नाताई शिंदे, कुमार कुमार शिंदे यांनी या ठिकाणचे केलेले स्वच्छता अभियानामध्ये केलेलं काम, त्यानंतर वसुंधरा म- मध्ये केलेलं काम आणि स्वच्छ सर्वेक्षणमध्ये देशात अव्वल स्थानी या महाबळेश्वरला नेऊन ठेवण्यासाठी खूप मोठं प्रयत्न केलेले आहे. यामुळं शिवसेनेसाठी ही निवडणूक खूप सोपी झालेली आहे. अर्थात अ, खरं तर निवडणूक म्हटलं तर सर्वांच्या अ, वेगवेगळे अँगल असतात, मात्र कुमार शिंदे यांच्यासाठी खूप अ, सोपी गोष्ट ही झालेली आहे आणि यामुळं त्यांचा जो गट आहे तो जागेवर आहेच. याचबरोबर एकनाथ शिंदे यांना मानणारा या ठिकाणी जो व्यापारी आहेत, गट आहेत, स्थानिक आहेत, यांच्यामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात या ठिकाणी त्यांनी अ, अ, एकनाथ शिंदे यांच्या पाठीशी राहण्याचा निर्णय घेतलेला आहे. एकंदरीतच काय तर शिवसेना एकनाथ शिंदे गट स्वबळाची चाचपणी करत आहे आणि या स्वबळाच्या माध्यमातून अ, वीस नगरसेवक आणि एक नगराध्यक्ष पदाचा उमेदवार हे निश्चित सुद्धा झालेला आहे. दहा तारखेपासून उमेदवारी अर्ज भरायला चालू होईल. मात्र आजचा विषय तो म्हणजेच ही लढाई एकनाथ शिंदे यांच्यासाठी प्रतिष्ठेची लढाई झालेली आहे आणि या प्रतिष्ठेच्या लढाईत एकनाथ शिंदे यांच्या समोर बरोबर असलेला मोहरा कुमार शिंदे हा स्वच्छ प्रतिमा, याचबरोबर चांगलं प्रशासन आणि सामान्य लोकांच्यात मिसळणारा नेता या ठिकाणी असल्यामुळं एकनाथ शिंदे यांच्यासाठी ही लढाई सोपी होईल असे एकंदरीत वातावरण दिसतंय. विकास भोसले, Maharashtra live, Mahabaleshwar.